वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेपाठोपाठ राज्यसभेतही गुरुवारी रात्री संमत करण्यात आलं. परंतु दुसऱ्याच दिवशी या विधेयकाविरोधात काँग्रेस एमआयएमने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. विधेयकाच्या वैधतेला दोन्ही पक्षांनी आव्हान देत त्यातून घटनात्मक तरतुदींचं उल्लंघन होत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. वक्फ संसदेत मंजूर झालं, राज्यसभेतही मंजूर झालं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी काँग्रेस आणि एमआयएमनं या विधेयकाला आव्हान दिलेलं आहे. घटनात्मक तरतुदींचं उल्लंघन या विधेयकामुळे होत असल्याची याचिका विरोधकांनी कोर्टामध्ये दाखल केलेली आहे. दरम्यान या संदर्भात आता कोर्ट नक्की काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेपाठोपाठ राज्यसभेतही गुरुवारी रात्री संमत करण्यात आलं. परंतु दुसऱ्याच दिवशी या विधेयकाविरोधात काँग्रेस एमआयएमने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. विधेयकाच्या वैधतेला दोन्ही पक्षांनी आव्हान देत त्यातून घटनात्मक तरतुदींचं उल्लंघन होत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. वक्फ संसदेत मंजूर झालं, राज्यसभेतही मंजूर झालं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी काँग्रेस आणि एमआयएमनं या विधेयकाला आव्हान दिलेलं आहे. घटनात्मक तरतुदींचं उल्लंघन या विधेयकामुळे होत असल्याची याचिका विरोधकांनी कोर्टामध्ये दाखल केलेली आहे. दरम्यान या संदर्भात आता कोर्ट नक्की काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.